नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शेळ्याचा सगळ्यात आवडतीचा चारा. आणि हा चारा शेळ्यांसाठी पुरवायला पण येतो, पुरतो पण. आणि ह्या चाऱ्यामध्ये तुम्हाला सगळा पाला भेटणार आहे. आता ह्याला कांडी नसल्या दाखीलच आहे, खूप छोट्या प्रमाणात कांडी येते. ह्याला सगळा पाला आहे, पाहू शकतो. आणि ह्या घासावर कसल्याही प्रकारचं इग्न पडत नाही, आळी पडत नाही. जशी मकावर पडते तसं ह्याच्यावर काहीही पडत नाही. ही 4 फुटामध्ये लागवड केलेली आहे आपण. फुटवा जबरदस्त आहे आणि घास बी भरपूर प्रमाणात भेटतोय. हे चिबडाचं रान आहे, पाहू शकता. सगळं पाणी ह्याच्यामध्ये साचलेलं हे पाहू शकता. हे पाठीमागं पाहू शकता, पूर्ण पाणी आहे तरी घासाची वाढ पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे. ह्याला कसल्याही प्रकारचं काहीच होत नाही. ह्याला 4 फुटावर लागवड केलेली आहे. आणि ज्यांना कोणाला ह्या जर बियाणं पाहिजे ते आपल्याशी संपर्क करू शकता. आपला पत्ता आहे मुक्काम पोस्ट देवी बाभुळगाव, तालुका जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे 9850296113. ज्या शेतकरी बांधवांना शेळ्यांसाठी जनावरांसाठी प्रोटीनयुक्त चारा पाहिजे ते आपल्याशी संपर्क करा. ह्याच्यामध्ये मकापेक्षा जास्त प्रोटीन आहे. तो घोडा घास आहे ते मोठा, त्याच्यापेक्षा ह्या घासामध्ये जास्त प्रोटीन आहे. ज्यांना कोणाला शेळी पालनासाठी चारा पाहिजे ते आपल्याशी संपर्क करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जवान, जय किसान.